नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 2 मार्च 2025 रोजी श्री सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्या ठिकाणी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ गुरसाळे आणि यात्रा कमिटी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ 2 तारीख आदत बैल नियोजन कसं आहे गुरसाळे मैदानचं. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ गुरसाळे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 2 तारीख आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सालाबादप्रमाणे सोमेश्वर देवाच्या यात्रेचं मैदान आहे, यंदाचं नियोजन कसं आहे?
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त मौजे गुरसाळे येथे दिनांक 2 मार्च 2025 रोजी सोमेश्वर केसरी एक आदत एक बैल मैदानाचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यात्रेच्या परंपरेप्रमाणे सोमेश्वराच्या यात्रेच्या सोमेश्वराच्या देवाच्या यात्रेनिमित्त आपण हे मैदान या ठिकाणी आयोजन करतो.
बोला बोला. साहेब, मैदान आता यात्रेचं मैदान आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो, हे यात्रेचं मैदान जरी असलं तरी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे त्यांच्या पूर्ण नियमाच्या अटीच्या अधीन राहून हे संपूर्ण मैदान आपण पार पाडणार आहोत.
नक्कीच. मैदानामध्ये साहेब काय ओळख वशिला?
नाही नाही, यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे आणि सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त मैदान असल्यामुळं या ठिकाणी पाहुणं रावळे आणि वशिलाबाज 2 नंबर असं अजिबात कुठल्याही प्रकारे मैदानात घडणारच नाही. त्यामुळं सगळ्या बैलगाडी मालकांनी वशिला लावण्यासाठी किंवा 2 नंबर करण्यासाठी या ठिकाणी कमिटीकडे येऊच नये, आमची जी तुमच्या माध्यमातून विनंती आहे.
नक्कीच. साहेब, आपला पल्ला साधारणतः किती फूट आहे आदतला? आता रान उराटीचा आहे, पल्ला किती आपला साधारण?
आपण आदतचं मैदान घेतल्यामुळे सगळ्या सर्व वासरांचा विचार करून या मैदानाचा पल्ला आपण 800 फूट ठेवलेला आहे. कारण की मैदान आपलं थोडंसं उराटीच असल्यामुळं वासरांना रान खेचावं यासाठी आपण पल्ला 800 मीटर ठेवलेला आहे.
ओराटीचं. नक्कीच मित्रांनो, 800 फूट पल्ला आहे, जेणेकरून कसं आता रान तुम्हाला गुरसाळचं माहिती आहे, कुठल्या फाटीला कसली अडचण नाही, कुठं खडा नाही, काय नाही आणि रान कटणाच आहे. दुसरी गोष्ट, वासरांचा विचार केला, आदत वासरा आदत बैल मैदान असल्यामुळे कमिटीने विचार केला आणि गुरसाळे गावात आपल्याला माहिती आहे, जसं चिजल असतील, परत आपले हा पण असतो मयूर असतो, परत आपले सौरभभाई आहेत, म्हणजे बैलगाडी मालक बरेच आहेत गुरसाळमध्ये. त्यामुळं गाड्या गुरसाळमध्ये सुद्धा असल्यामुळं त्यांनी पण रोज मैदानात असतात. त्या हिशोबाने त्यांनी 800 फूट पल्ला ठेवला आदतच्या रानासाठी. फाटी चांगली केलेली आहे आणि पहिल्यापेक्षा रान जोरात, मला तर रान एकदम आवडलं. फाटी पण मस्त झाली. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे गुरसाळ मैदानाला जे उजव्या बाजूला छोटा कॅनल होता, ते एक भगवंताची सोमेश्वराच्या कृपेने तो कॅनल सुद्धा आता मुजवलाय. म्हणजे पाईपलाईन गेल्यामुळं तो कॅनलचा खड्डा आता राहिलेला नाही. त्यामुळे आता जरी एखादी गाडी जरी पलीकडे गेली तरी बैलांना कुठली इजा होण्यात अडचण, म्हणजे इजा होण्यासारखं काय नाही. जो कॅनल होता साईडनं तो पूर्णपणे कॅनल या ठिकाणी मुजवलेला आहे. त्यामुळे बैलांनाही रान चांगलं झालंय. साहेब, बैलगाडी मालकांना काय सांगाल आपल्या मैदान संदर्भात अजून?
आपण सोमेश्वराच्या यात्रेनिमित्त मैदान भरवलेलं आहे. या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आहे, द्वितीय क्रमांकाचं 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चौथ्या क्रमांकाचं 41, पाचवा 31, सहावा 21, सातवा 11.
41, सहावा 21, 11. नक्कीच मित्रांनो.
आणि सर्व विजेत्यांना
मानाच्या ढाली,
मानाच्या ढाली तसेच ट्रॉफी बक्षीस देण्यात येणार आहेत. सर्व बैलगाडी मालकांना त्यांचाही विचार करावा.
नक्कीच.
आणि एक नंबरच्या सोमेश्वर केसरी किताबासाठी डॉक्टर किरण जाधव यांच्याकडून चांदीची गदा ठेवलेली आहे.
क्या बात आहे. मित्रांनो बघा, एक सुंदर असं नियोजन म्हणतो. यात्रेचं मैदान काय म्हणायचं ते आता आपण बघितलं असेल. 1 लाखापासून 11,000 पर्यंत बक्षीस आहेत. 1 लाख 71, 51, 31 असतो, त्यांनी 41 ठेवले, 31 केलं, 21 आणि शेवटचं 11 केले, त्यामुळे 7 बक्षीस आहेत. आणि जरी गाड्यांची संख्या वाढली तरी कमिटीची तयारी अजून एक बक्षीस वाढवायचं 11,000. त्यामुळं बैलगाडी मालकांनी आवर्जून 2 तारखेला मैदान खेळावं, कारण यात्रेचे मैदान म्हणले की गावचा एकोपा आणि बक्षीस आकर्षक आहेत बघा. मानाच्या ढाले आहेत, ट्रॉफी आहेत आणि एक नंबर करणाऱ्या गाडीला सोमेश्वर केसरी म्हणून एक चांदीची गदा देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. एक चांगलं आगळं आणि वेगळं नियोजन आहे आणि नेहमीच गुरसाळकरांचं काय ना काहीतरी वेगळं नियोजन होत असतं प्रत्येक वर्षी मैदानामध्ये आणि प्रत्येक आणि प्रत्येक ड्रायव्हरच्या जे फायनल ड्रायव्हर असणार आहे जॉकी, त्यांना सुद्धा एक ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मान केलं जाणार आहे.
प्रत्येक फायनलच्या ड्रायव्हर.
सुंदर नियोजन आहे. साहेब, आपली ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
आपली या मैदानाची ऑनलाईन नोंदणी कालपासून सुरू झालेली आहे.
म्हणजे 25 तारखेपासून.
25 तारखेपासून सुरू झालेली आहे. ती 1 तारखेपर्यंत शनिवारी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपली ऑनलाईन नोंदणी सुरू राहणार आहे.
संध्याकाळी
त्यानंतर मग 8 वाजता लॉट काढले जातील.
लॉट बरं, लॉट आपल्या आदल्या दिवशीच काढायचे का?
हो, लॉट आपल्या आदल्या दिवशीच काढणार आहे. जरी कुस्त्याचं मैदान असलं तरी आपण त्या पद्धतीनं ऍडजस्टमेंट करून आपण आदल्या दिवशी लॉट काढण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी, चालकांनी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून आपली प्रवेश निश्चित करावा.
मैदानात नोंदणी घेतली जाणार का साहेब?
नाही, मैदानात अजिबात नोंदणी घेतली जाणार नाही. आदल्या दिवशीच आपण लॉट काढणार आहे, त्यामुळं नोंदणी त्या दिवशी पूर्ण बंद होणार.
काय असेल ते ऑनलाईन.
ऑनलाईन.
मित्रांनो, आता साहेबांनी सांगितलंच की मैदान कसं होणार आहे. ओळख गोशीला नाही, गावची जरी गाडी असली साहेब तरी रितसर जिथं निघेल तिथनं पळणार आहे.
हो, गावच्या गाड्या असतील त्या सुद्धा आदल्या दिवशीच ऑनलाईन पद्धतीने जिथं लॉटमध्ये निघेल तिथं पळणार आहेत.
हा, ते कुठं निघेल तिथनं
गावच्या गाड्यांचा सुद्धा अजिबात आम्ही वशिलाबाज 2 नंबर आणि त्यांचा अजिबात मध्ये न पळवायची असेल, जिथं येईल तिथं रितसर गाडी पळवली जाईल.
नक्कीच. बरं साहेब, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार का आपली सगळी?
नाही नाही, हे पंचक्रोशीत माहिती आहे, नावाजलेलं देवस्थान आहे आमचं सोमेश्वर. आणि सोमेश्वराच्या देवाच्या यात्रेनिमित्त आम्ही हे मैदान भरवत असताना आम्ही सोमेश्वराचा प्रिय म्हणजे नंदी, आणि नंदीचं हे मैदान आहे.
हो,
त्यामुळं आम्ही या मैदानात कोणत्याही प्रकारे बक्षिसात अजिबात कोणत्याही पद्धतीनं रक्कम कमी केली जाणार नाही, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, आज दिनांक महाशिवरात्री आहे, 26 तारीख आहे. कालपासूनच ऑनलाईन नोंदणी चालू झाली 25 तारखेपासून. तर जे बैलगाडी मालक अजून ऑनलाईन नोंदणी करायचे राहिले, ज्यांनी अद्याप केलेली नाही, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर गुरसाळी मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. ऑनलाईन नोंदणी 1 तारखेपर्यंत संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. त्यांनी सांगितलं कुस्त्याचं मैदानापर्यंत 100% 1 तारखेला आदल्या दिवशी रात्री लॉट काढण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सहकार्य करून लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. मैदानामध्ये नोंद घेतली जाणार नाही, तरी ऑनलाईन नोंदणी करा आणि वेळेत सहकार्य करा. नमस्कार, काय सांगाल यात्रेचं मैदान कसं होणार मैदान?
नमस्कार. मैदान यात्रेनिमित्त आयोजित केले आहे.
बर,
सोमेश्वराचं मैदान असल्यामुळे मैदान एकच नंबर भरवणार, त्यात काय शंकाच नाही.
ओळख गोष्टीला अजिबात काय नाही.
अजिबात काय नाही. कमिटीचा जो निर्णय अंतिम राहील. ओळख वशिला तसं काहीच होणार नाही.
नक्कीच मित्रांनो,
जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी गाडी नोंद कराव्या मैदान एक नंबर होणार, त्यात काही राहणार नाही.
नक्कीच. मित्रांनो बघा, आता यात्रा कमिटी म्हणलं की गाव सगळे असतं गावातले, सगळ्यांचं एकच म्हणणं की मैदान रितसर पारदर्शक आहे, फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचं. साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय सांगाल यात्रे, सोमेश्वर यात्रेचं मैदान आहे, कसं होईल मैदान?
सोमेश्वर यात्रेचं मैदान अतिशय प्रत्येक वर्षी उत्कृष्टच होत असतं. मलाही बैलगाडी क्षेत्राचा भरपूर नाद आहे.
बर.
मी शासकीय सेवेत असलो तरी आपला बैलगाडी जिथे जिथं मैदान होत असतं ते युट्यूबला मी बघतच असतो. आपल्या बाईट सुद्धा मी ऐकत असतो.
बर.
आता आमच्या यात्रेच्या इथं आपल्या 10 फाटे आहेत, एकदम उत्कृष्ट फाटे आहेत. या बैलांना पळायला बी काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त माझी एक इच्छा अशी आहे की या मैदानात जे गुलालात बैल आहेत, म्हणजे जे गुलालात बैल राहणार आहेत ते कोणतरी नवीन बैल यावीत, अशी खूप इच्छा आहे.
बर बर बर.
मी प्रत्येक वेळी जे आपलं फायनल बघत असतो प्रत्येक अड्ड्यातल्या मैदानातलं, त्यात मी फक्त नवीन बैल कुठला गुलाल राहतो ह्याच जास्त म्हणजे जास्त सर्च करत असतो.
मैदानात, हा. बरोबर बरोबर.
त्यामुळे या मैदानात सुद्धा जास्तीत जास्त नवीन जे नंदी आपल्या फायनलमध्ये राहतील अशी माझी इच्छा आहे.
इच्छा आहे.
बघूया आपण मैदानात काय होते.
नक्कीच. सोमेश्वरला काळजी आहे तुमची साहेब. आणि माझी खरंच साहेबांनी चांगला मुद्दा घेतला, कारण सर्व नवीन चेहरा काहीतरी दिसला पाहिजे आणि त्या अनुषंगाने साहेबांनी सांगितलं त्यांची एक इच्छा. तर माझी सोमेश्वर चरणी प्रार्थना असेल की येत्या 2 तारखेला नवीन चेहरे आपल्याला नक्कीच गुरसाळे मैदानामध्ये बघायला मिळतील. या ठिकाणी एक बैलगाडी मालक आले, जरा फाटी बघा, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ फाटी संदर्भात. नमस्कार.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं?
आमचं गाव दुधनवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बर, कोरेगाव तालुक्यातनं बैलगाडी मालक आलेत. काय फाटी बघायला आला, कसं वाटतंय?
फाटी बघायसाठी आलतो.
हा.
गुरसाळे मैदान चांगलं पारदर्शक होतं.
बर.
ह्या वर्षी पण जाऊन बघावं, ह्यांनी काय बाईट नव्हती पडली म्हणून बघायला आलतो.
बर. बर.
फाटी वगैरे मस्त चांगली आहे.
आदतला काय अडचण वाटते का?
नाही नाही, काय अडचण नाही.
फाटीचा आता अंतर वगैरे, खडा वगैरे काय दिसतोय का?
नाही नाही, बरोबर फाटी आहे. नाही नाही, खडा वगैरे काय नाही, एकदम स्वच्छ मैदान आहे.
मित्रांनो, फाटी खरंच चांगली केली आहे. आपण व्हिडिओच्या स्टार्टला बघितलं असेल, मला चालू व्हायच्या अगोदर मी व्हिडिओ जो ऍड केलाय, फाटी एकदम तासून वगैरे व्यवस्थित, कुठं खडा नाही काय नाही. जे रानान पुढच्या बाजूला कसलीच अडचण नाही.
पुढच्या बाजूला पण थांबा.
जे कॅनल होता छोटासा तो पण कॅनल मुजवलाय. त्याने बैलगाडी मालकांनी स्वतः आलेले ते कोरेगाव तालुक्यातनं, त्यांनी फाटी बघितली, उत्कृष्ट फाटी आहे. तरी माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या 2 तारखेला भरपूर बैलगाडी मालकांनी प्रतिसाद द्यावा आणि ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ गुरसाळे यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं. सोमेश्वर महाराज की जय.
जय.